माणसांच्या काही कारणांमुळे पृथ्वीचं वातावरण जे आहे चेंज झालेलं आहे. याचा फटका सर्वत्रच बसत आहे. आता या व्हिडिओचं कनेक्शन नक्की काय आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. सोशल मीडियावरती या पेंग्विन पक्ष्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. अनेक नेटकरी नाराजसुद्धा झालेले आहेत. आता तुम्ही इथं बघू शकता की पेंग्विन पक्षी दिसत आहे आणि अचानक बर्फाचा तुकडा वितळून त्याचा खंड पडतो. खंड पडल्यानंतर एक पेंग्विन पक्षी त्यात अडकतो आणि त्याची चांगलीच तारांबळ उडते. प्रत्येक वर्षी हिमखंड विरघळत आहेत आणि याचा कुठेतरी फटका तेथील प्राण्यांना बसत आहे. याला सर्वस्व कारणीभूत म्हणजे माणसंच आहेत अशा अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स केलेले आहेत. या व्हिडिओवरती अनेकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत, त्या खूप भावनिक कमेंट्स आहेत. काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला माफ करा, आमच्यामुळे तुमची ही अवस्था झाली. या व्हिडिओखालती अशा कमेंट्स आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.